नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्तपैकी असा झणझणीत मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी. आहा, मस्त अप्रतिम असा मी बेत घेऊन आलेली आहे. सर्वांच्या आवडीचा असा हा बेत आहे. माझा तर खूप फेवरेट आहे. तुमचा आहे की नाही हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. गावी गेलं की ठेचा आणि भाकरी ही रानात जाऊन खाल्ली की खूप मजा येते, पण शहरात ती गोष्ट करता येत नाही. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे ज्वारीची भाकरी करणार आहोत. त्यासाठी इथे मी परातीत ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही ह्यामध्ये कोमट पाण्याचा उपयोग करा, नाहीतर तुम्ही साध्या पाण्याचा उपयोग केला तरीसुद्धा चालेल. थोडं थोडं पाणी घेत घेत अगदी मस्त असं मौसूद पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त वेळ मळायचं आहे जेणेकरून भाकरी खूप छान अशी मस्त येते. आणि पीठसुद्धा पानतुटक झालं पाहिजे, म्हणजे पिठामध्ये पाणी जास्त नाही राहिलं पाहिजे, नाहीतर भाकरी चांगली येणार नाही. छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. अशा रीतीने तुम्ही बघू शकता मस्तच. हे पहा, आता पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आपण आता याची भाकरी करून घेऊया. तर भाकरी करण्यासाठी इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, इतका मोठा, तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने अशा रीतीने हातावर तो गोल करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ परातीत घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे अशा रीतीने. तुम्ही बघू शकता, अशा रीतीने थोडीशी मोठी करून घ्यायची आहे, ज्याने भाकरी थापण्यात खूप छान अशी मदत होते. अशा रीतीने हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. एका हाताने गोल फिरवायचे आहे, दुसऱ्या हाताने काठ त्याचे व्यवस्थित करून घ्यायचे अशा रीतीने. थोडीशी भाकरी थापून झाली अर्धीशी, तर आपण नंतर त्याला दोन हाताने अशा रीतीने थापून घ्यायची आहे. दोन हाताने भाकरी थापायला जमत नसेल तर तुम्ही एक हाताने सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. छान अशी मस्त पातळ भाकरी थापून घ्यायची आहे, जास्त जाड करायची नाही, अजिबात भाकरी चांगली लागत नाही. तर मस्त अशी भाकरी थापून झालेली आहे. आता आपण ही भाकरी तव्यावर घालूया. तर इथे मी ऑलरेडी तवा तापण्याकरिता ठेवला होता. हे पहा, अशा रीतीचा तवा तापलेला पाहिजे. हाय फ्लेमवरच आपण ही भाकरी टाकून घ्यायची आहे. भाकरी तव्यावर टाकल्यावर खालची बाजू वर येते, तर त्या बाजूस आपण इथे पाणी लगेचच लावून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं सुकू द्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटात पाणी सुकून होईल की आपण भाकरीचे काठ काढून घ्यायचे आहेत आणि भाकरी उलथून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हाय फ्लेमवरच भाजू द्यायची आहे किंवा मीडियम फ्लेम केली तरीसुद्धा चालेल. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशा रीतीने भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता त्याचे काठ अजून भाजायचे आहेत, तर अशा रीतीने तुम्ही त्याचे काठ भाजून घ्यायचे आहेत.
काठ भाजून झाल्यानंतर तुम्ही तव्यावर किंवा अशा रीतीने गॅसवर सुद्धा भाकरी भाजू शकता. जर तुम्ही गावाकडे असाल तर तुम्ही भाकरी आणि ठेचा नक्की चुलीवर बनवून बघा, खूप असा अप्रतिम लागतो भाकरी आणि ठेचा चुलीवरचा. आणि भाकरी ही आरावर भाजायची म्हणजे कोळशावर भाजायची. भाकरी झालेली आहे, आता आपण ठेच्याकडे वळूया. ठेचा करण्यासाठी आपण पुन्हा तोच तवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्याकरता अर्ध्या तिखट अर्ध्या कमी तिखटाच्या घेऊ शकता. आता आपण ह्या मिरच्या अजिबात तेल न घालता अशाच भाजून घ्यायच्या आहेत. छान असे त्याच्यावर डाग पडतील अशा रीतीने छान छान मीडियम फ्लेमवर मिरच्या भाजायच्या आहेत. हे पहा, मस्त अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊयात. छान असे डाग पडलेले आहे, मिरच्या आतपर्यंत भाजली गेली पाहिजे इतपत त्या भाजायच्या आहेत. अवघ्या 3 ते 4 मिनिटात ह्या मिरच्या भाजून होतील. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊयात. आता आपण तव्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याने काय होईल, मिरचीचा तिखटपणा कमी होईल आणि ठेचा असा क्रंचीनेस म्हणजे खमंग लागतो, म्हणून मी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर तुम्ही स्किपही करू शकता. शेंगदाणे भाजून झाले की आपण त्यामध्ये भाजलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. सोबतच 1 चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे. लसूण हा भरपूर घालायचा आहे, तर मी इथे 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या मोठ्या मोठ्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं मिरच्यामध्ये जास्तच लागतं, म्हणजेच ठेच्यामध्ये मीठ थोडंसं जास्त टाकायचं, जेणेकरून ठेचा हा तिखट लागत नाही. आता ठेचा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने सुद्धा ठेच्याचा तिखटपणा कमी होतो, म्हणून कोथिंबीरसुद्धा भरपूर घालायची आहे. म्हणजे इथे आपण दोन गोष्टी अशा घातल्या आहेत जेणेकरून ठेचा खमंगही होतो आणि ठेच्याचा तिखटपणा कमीही होतो, म्हणून मी इथे सर्व मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. छान असा तुम्ही तव्यावरच ठेचा किंवा तुम्हाला तव्यावर ठेचता येत नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता, पण मिक्सरमध्ये ठेचू नका, सगळं किचकट काला होऊन जातो मिरच्यांचा, ओला ओला हा असा ठेचा होतो. म्हणून अशा रीतीने ठेचा हळूवारपणे ठेचायचा. तव्यात ठेचलेला हा ठेचा खूप छान असा मस्त लागतो आणि लोखंडी तवा असेल तर अप्रतिमच. छान असा ठेचा ठेचून झालेला आहे, मस्तच तुम्ही बघू शकता. अशा रीतीचा ठेचला गेले पाहिजे, गबरा गबरा, जास्तही बारीक ठेचायचा नाही, नाहीतर अजिबात चवीला लागत नाही आणि तो ओला ओला सुद्धा होतो. मी अजून थोडा ठेचून घेतलेला आहे इथे. तर आपल्याला गरज वाटलीच तर इथे आपण यामध्ये तेल घालायचं आहे.
एकदा आपण छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून शेंगदाणे आणि मिरच्या मिक्स होतील. तर मंडळी, तयार आहे आपला मस्त असा अप्रतिम झणझणीत खमंग असा ठेचा आणि ज्वारीची भाकरी. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी आणि सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे. तर चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, ठेचा हा नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम लागतो.